नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज आपणास घेऊन आलो आहे माझा असलेला बळीराजा डेअरी फार्मर. बघून घ्या, तिसऱ्या वेताची जाफरा माझ्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो, जे की हिचे 15 दिवस शिल्लक आहेत. बघून घ्या अडरची क्वालिटी वगैरे कशा पद्धतीने आहे. टाईमला 6 लीटर प्लस चाललेली म्हैस आहे मित्रांनो. बघून घ्या, कुठलाही अंगरोग नसलेली म्हैस आहे. कानाचा, डोळ्याचा, पायाचा, शेपटीचा कुठलाही अंगरोग नाही मित्रांनो. बघून घ्या, एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये. शेपूट गोंडा पांढरा आहे. बघून घ्या मित्रांनो, कासाची वगैरे बनावट कशी आहे. मागचे सडं लांब आहेत, पुढचे थोडे खुजे आहेत. सोयशा कासाची म्हैस आहे. बघून घ्या कशा पद्धतीनं कास वगैरे लावलेला आहे म्हशीनं. तिला शरीराच्या पायाच्या पाठीमागे कास आहे आणि पायाच्या समोर देखील कास आहे मित्रांनो. दोन्ही पायाच्या शरीराला पाठीमागे रुंद, समोर निमुळती आहे. वेताला, तिसऱ्या वेताला आहे जाफर म्हैस मित्रांनो. बघून घ्या, टाईमला 6 लीटर प्लस चाललेली आहे, दिवसाला 12 लीटर प्लस. बघून घ्या, कवाडीला एकदम उचलून रुंद आहे आणि उचलून पण आहे. सडा कासाला एकदम सोयशा असलेली म्हैस आहे मित्रांनो. बघून घ्या, मानेत एकदम बारीक आहे, चमडा काळा जरा आहे मित्रांनो. बघून घ्या कासाची साईज वगैरे. सड चारी पण चांगले आहेत मित्रांनो. बघून घ्या चारी सडाची कासाची ठेवण वगैरे खाल्ल्या बाजूनं. दुधाची शीर वगैरे बघा मित्रांनो. हे बघा, दिवसाला 12 लीटर प्लस चाललेली म्हैस आहे. 15 दिवस शिल्लक आहे तिच्या खाली होण्यासाठी. वेताला, तिसऱ्या वेताला आहे मित्रांनो. बघून घ्या, एकदम शरीराला धष्टपुष्ट आणि पाठीमागे रुंद, समोर निमुळती त्रिकोणी आकाराची म्हैस आहे. शेपूट गोंडा पांढरा आहे. बघून घ्या मित्रांनो, शेपूट क्वालिटी एकदम नरम सुद्धा आहे. कवाडी रुंद आहे मित्रांनो. सारखे दुसरी बाजू बघा म्हशीची. वेताला, तिसऱ्या वेताला आहे मित्रांनो.
खायला चरायला एकदम गरीब आहे. खुराक ठेवा, वैरण कोणतीही टाका. बघून घ्या मित्रांनो, कासाची साईज वगैरे, दुधाची शीर अलीकड्या बाजूची बघून घ्या मित्रांनो. तिला काना, डोळ्याचा, दाताचा, खुराचा, शिंगाचा कुठलाही अंगरोग नाही मित्रांनो. तिसऱ्या वेताला असलेली जाफर आहे. मानेत एकदम लांब लचक आहे, चेंबड्याला नरम सुद्धा आहे मित्रांनो. बघून घ्या, समोरून बघा म्हैस. जर कोणाला घ्यायचीच असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 7350114681. झाडाखाली बांधून आहे मित्रांनो, बघून घ्या. हा माझा बळीराजा डेअरी फार्म आहे. चल बरोबर. चेंबड्याला एकदम नरम सुद्धा आहे म्हैस. दोन्ही बाजूकडून बघून घ्या मित्रांनो. शरीराला 5 फुटाच्या जवळ हाईट आहे. अंगाची सडाची गॅरंटी राहील मित्रांनो, जर कोणाला घ्यायची असेल तर. माझा पत्ता आहे गाव टेळकी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड, विभाग मराठवाडा. माझा मोबाईल नंबर आहे, पुन्हा एकदा सांगतो, 7350114681.